तर तोंडरे या ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होते, काय भावना व्यक्त करता?
अ, खऱ्या अर्थाने सांगितलं गेलं तर या कार्यक्रमाला चौदा वर्षे आज पूर्ण होतात.
दरबारी आला वंशाला बाळ शिवाजी.
म्हणजे चौदा वर्षे अ, जेव्हा आम्ही हा कार्यक्रम अ, सातत्याने चालू केला तर कार्यक्रमाची रूपरेखा खूप छोटीशी होती.
आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो.
अ, आणि आज चौदा वर्षामध्ये कार्यक्रमाने असा असा हा देखावा असे या परिसरामध्ये पूर्ण अशी आपल्या शिवजयंती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना या परी.
कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक अनेक आम्ही अ, सामाजिक उपक्रम अ, दरवर्षी राबवत असतो.
नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो.
त्याच्यामध्ये आपला कीर्तन असतो, सत्यनारायणाची महापूजा असतो, रक्तदान शिबिर असतो. रक्तदान रक्तदान शिबिर घेण्याचा एवढंच कारण आहे का अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक ठिकाणी अ, लोकांना ज्या पद्धतीने मदत केली त्या पद्धतीने आपण अ, रक्तदान शिबिर घेऊन अ, ज्या समाजामध्ये अ, रक्ताची अ, कुठे गरज लागते त्या ठिकाणी आपण त्यांना रक्त देण्याचा या ठिकाणी आपली संघटना काम करते.
नाऊ घालती.
तर पाहायला गेलं तर या ठिकाणी विविध क्षेत्रातील, विविध पक्षातील मान्यवर या ठिकाणी पाहायला गेलं तर सार्वजनिक जयंती उत्सव पाहायला मिळतो. काय कशा प्रकारचं नियोजन आहे?
अ, आज अ, सांगितलं गेलं तर खऱ्या अर्थाने आमचा इंटेन्शन ते असतं, कारण आम्ही याच्यामध्ये आजपर्यंत मला वाटतं चौदा वर्ष झाले याच्यामध्ये कोणताही अ, राजकारण नाही. सर्व क्षेत्राच्या लोकांना आम्ही या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून आमंत्रण दिला जातो. त्याच्यामध्ये अ, सामाजिक कार्य सामाजिक क्षेत्राची लोक असतात, अ, सामाजिक क्षेत्राची लोक असतात, राजकारणी क्षेत्राची लोक असतात, आपल्या विभागामध्ये जे शिवभक्त असतात, अनेक मंडळ असतात, अनेक कंपन्यांचे ऑनर या ठिकाणी, आमदार साहेब या ठिकाणी, या परिसरातले जे अ, जे सर्व कार्यकर्ते लोक असतात ते या ठिकाणी या कार्यक्रमाला अ, उत्साहाने हजेरी लावतात.
भावी वाटचाल कशा प्रकारची आपल्या संघटनेची तयारी आहे?
अ, भावी वाटचालीमध्ये अ, कार्यक्रम हा असाच राहणार. सर्वांचा सहकार्य, आमच्या मंडळांचं सहकार्य, अ, आम्हाला सहकार्य आहे. आमच्या भावी हा कार्यक्रम असा आमचा आमच्या कार्यक्रमाला आमच्या मैत्रीला असतील, कार्य- अ, या स- अ, उपाध्याय, आमचे रायगड, अ, राजेश गोंडी हे साधन या ठिकाणी काम करत असतात. आमचे अनेक पदाधिकारी, अभिमन पाटील आहे, अमित पाटील आहे, अ, सुरेश पाटील आहेत, किरण बडेकर, अ, हे अनेक पदाधिकारी पदाधिकारी ठिकाणी कार्यक्रमाला खूप असतात. आणि आमच्या गावाचं वैशिष्ट्य घेतलं तर बघा, मध्ये सर्व असतात, परंतु या दिवशी कोणी मध्ये बाहेर नाही. सर्व अ, सैन्य कार्यक्रम या ठिकाणी जमतात आणि पूर्ण गाव, तुम्ही पूर्ण गावामध्ये शिव शिव वातावरण झालेलं आहे. हे वातावरण गेल्या चौदा वर्षापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे- हेच आमच्या कार्यक्रमाची पोचपावती आहे. आज आपण बघितलं तर आपण दहा वर्ष मागे गेलो तर इथे आपल्या बऱ्याच गावामध्ये शिवजयंती हा सा- अ, सण साजरा होत नव्हता. अ, आम्ही अ, मंडळांनी हा म्हण- म- म्हणजे आम्ही मंडळी या अ, कार्यक्रमाला सुरुवात केली आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रोत्साहित झाली लोक आणि अनेक ठिकाणी मंडळ शिवजयंतीचा कार्यक्रम अ, घ्यायला लागली आणि हाच आमचा ध्येय आहे खरा सांगायचं गेलं तर.
रक्तदान शिबिराचं आयोजन केलं तर नागरिकांनी सहभाग घेतला, काय
दरवर्षी आपला रक्तदान शिबिर ज्यावेळेस घेतो तर पन्नासशे पन्नास प्लस प्लसच होता आणि त्याचा आपल्या समाजालाच फायदा आहे. कारण मी तुम्हाला आताही आताही सांगितलं का वर्षभरामध्ये अनेक आमच्या कार्यकर्त्यांना, मला सर्वांना कॉन्टॅक्ट होतात का कुठे रक्ताची गरज पडली तर आम्हाला कुठे काडी दाखवायची गरज नाही. एम जी एमचे जे आमचे जे सर आहेत ते आम्हाला एक फोनच रक्त रक्त दिला जातो.
या कार्यक्रमात उपक्रमात कोणते उपक्रम राबवले जातात?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आताच आपल्याला सांगितलं का सत्यनारायणाची महापूजा असतो, रक्तदान शिबिर असतो, समाज प्रबोधनासाठी कीर्तन घेतला जातो. या ठिकाणी अनेक देखावे या ठिकाणी उभारलेले आहेत जेणे आपल्या समाज आपल्या पिढीला येणाऱ्या पिढीला महाराजांचे महत्व कळले पाहिजे. हा आमचा दिलाच्या मंडळाचा उपदेश आहे.
तुम्ही ते खूप उत्साहाचं वातावरण तुम्हाला ते दिसेल. अं, एक चार पाच दिवसापूर्वी आम्ही शिवनेरीला गेलो होतो. तिथे जसं वातावरण होतं अं, अगदी अं, तसंच वातावरण आपल्याला इथे तुम्हाला दिसेल. अं, मी नागरिकांना आवाहन करील की तुम्ही काही काही कारणास्तव त्यांना शिवनेरीला जाता असेल तर त्यांनी नक्कीच इथे येऊन आपल्या अं, रा- राजाच्या जन्माचा सोहळा बघावा. निश्चित तुम्हाला शिव शिवनेरीला जेवढा आनंद मिळतो मिळाला ते आम्हाला मिळाला तेवढा आनंद तुम्हाला इथे मिळेल.
माध्यमातून सर्व तोंडरे गावच्या नागरिकांना, आपल्या परिसराच्या पंचकृषीच्या नागरिकांना सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना मी अशीच विनंती करतो का दरवर्षाप्रमाणे आपण आम्हाला असंच सहकार्य करा, म्हणजे आम्ही असंच आपल्या समोर हा कार्यक्रम आणत राहू. खास करून मी माझ्या महिला भगिनीचे भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. का.